नमस्कार स्वामी भक्त, gurumauli vichar dhan या चॅनेलवर आपले स्वागत आहे. श्री स्वामी माऊली यांच्या मते अंकशास्त्रानुसार प्रत्येक क्रमांकमध्ये एक कंपन असते आणि त्याच्याशी संबंधित काही वैशिष्ट्ये असतात, जी तुमच्याशी निगडीत झाल्यानंतर तुमच्या जीवनावर आणि निर्णयांवर प्रभाव पाडू लागतात. पण त्या संख्यांचा स्वतःशी संबंध जोडण्याआधी त्या संख्येची खासियत काय आहे हे जाणून घेणे आवश्यक आहे. तर जर तुम्ही तुमच्या घरासाठी एक नंबर निवडला तर तो नंबर तुमच्यावर कसा परिणाम करतो हे श्री स्वामी माऊली यांच्या मते जाणून घेणे आवश्यक आहे. अंकशास्त्रात काही अंक आहेत जे घरासाठी शुभ मानले जातात, जसे की तीन, सहा, आठ, नऊ, एक, एक आणि अडतीस, कारण हे अंक सकारात्मकता आणि सौभाग्य आकर्षित करण्यासाठी ओळखले जातात, परंतु तुमच्या घराची भाग्यवान संख्या देखील यावर अवलंबून असते. निरीक्षण केल्यास घर क्रमांक तेहतीस हा अंकशास्त्रातील सर्वात शुभ आणि आध्यात्मिक विकासाचा क्रमांक मानला जातो. घर क्रमांक बावीस मध्ये राहणाऱ्या लोकांमध्ये त्यांच्या स्वप्नांना सत्यात बदलण्याची क्षमता असते. अंकशास्त्रात तेरा हा अंक अशुभशी संबंधित आहे आणि वास्तू तत्वांनुसार टाळण्याचा सल्ला दिला जातो. घर क्रमांक बारा, चौदा आणि सतरा देखील सकारात्मक चिन्हे देतात. या व्यतिरिक्त येथे काही महत्त्वाचे क्रमांक दिले आहेत जे वेगवेगळ्या परिस्थितीत शुभ मानले जातात आणि त्यांची काही वैशिष्ट्ये लक्षात घेऊन तुम्ही त्यांना तुमच्या घराच्या क्रमांकासाठी निवडू शकता. नंबर एक. घरासाठी हा एक अंक स्वातंत्र्य, नेतृत्व आणि नवकल्पनाशी संबंधित आहे. ज्यांना त्यांच्या आयुष्यात काहीतरी नवीन सुरू करायचे आहे किंवा नेतृत्वाच्या भूमिकेत आहेत त्यांच्यासाठी हा अंक शुभ आहे. नंबर दोन. या दोन अंकाचे वैशिष्ट्य म्हणजे ते संतुलन, सहकार्य आणि मुत्सद्दीपणा या गुणांना प्रोत्साहन देते. म्हणून जे लोक शांतता, सहकार्य आणि सुसंवाद शोधत आहेत त्यांच्यासाठी हा घर क्रमांक चांगला आहे. नंबर तीन. हा तीन अंक सर्जनशीलता, आत्मअभिव्यक्ती आणि आनंदाचे प्रतीक आहे. त्यामुळे कलाकार, लेखक आणि सर्जनशील लोकांसाठी हा क्रमांक निवडणे अत्यंत शुभ मानले जाते. नंबर चार. हा चार अंक स्थिरता, कठोर परिश्रम आणि संघटना दर्शवते. म्हणूनच ज्यांना त्यांच्या करिअर किंवा व्यवसायात स्थिरता आणि यश हवे आहे त्यांच्यासाठी हे नंबर घर चांगले आहे.
नंबर पाच. हा पाच अंक बदल, स्वातंत्र्य आणि साहसाशी संबंधित आहे. म्हणून ज्यांना प्रवास, बदल आणि विविधता आवडतात त्यांच्यासाठी आपल्या घरासाठी हा नंबर निवडणे शुभ आहे. नंबर सहा. हा सहा अंक प्रेम, कुटुंब आणि समुदायाशी संबंधित आहे. प्रेम आणि सौहार्द वाढवणाऱ्यांसाठी हा क्रमांक योग्य घर क्रमांक आहे. नंबर सात. हा सात अंक अध्यात्म, अंतर्ज्ञान आणि शहाणपणाशी संबंधित आहे. जे लोक आध्यात्मिक आणि चिंतनशील जीवनशैलीचे अनुसरण करतात त्यांच्यासाठी ही संख्या चांगली आहे. नंबर आठ. हा आठ अंक शक्ती, संपत्ती आणि अधिकार यांचे प्रतीक आहे. ज्यांना आर्थिक यश आणि सत्ता मिळवायची आहे त्यांच्यासाठी हे घर शुभ आहे. नंबर नऊ. हा नऊ अंक उदारता, करुणा आणि समर्पण यांचे प्रतीक आहे. समाजसेवा आणि मानवतेच्या कल्याणात गुंतलेल्यांसाठी ही संख्या चांगली आहे. वरील सर्व बाबी gurumauli vichar dhan केवळ माहिती म्हणून आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून gurumauli vichar dhan कोणताही दावा करत नाही.